पिंपल्स येत नाहीत जर तुम्ही भिजवलेले मनुके खाल्लेत. माझी skin खूप सेन्सिटिव्ह आहे आणि कॉम्बिनेशन skin आहे, म्हणजे उन्हाळ्यात प्रचंड ऑइली आणि तितकीच थंडीमध्ये ड्राय, असं सगळं मिळून हे ज्यूस मी रोज पिते. सो माझा फेवरेट ज्यूस. नमस्कार, मी अमृता फडके, म्हणजेच सन मराठीवरील प्रेमा सांगावे या मालिकेतील तुमची लाडकी अक्षरा.
अमृता, तू हे काय पितीयस?
हे हे माझं डेली ज्यूस आहे. ज्यूस म्हणजे ऍक्च्युली फळभाज्या, म्हणजे बीट, काकडी, टोमॅटो थोड्या थोड्या पोर्शन मध्ये, गाजर, आवळा, सदाफुलीची पानं, ॲलोवेरा आणि लिंबू आणि थोडंसं आलं, असं सगळं मिळून हे ज्यूस मी रोज पिते. सो माझं फेवरेट ज्यूस आहे सकाळचं. मॉर्निंग मी काही गोष्टी भिजवलेलं पाणी पिते, म्हणजे त्यात जिरं, एक एक टीस्पून जिरं, बडीशोप, दालचिनी, मेथ्या आणि ओवा, असं सगळं मिक्स पाणी रात्री भिजवून ठेवते पाण्यामध्ये, एक ग्लास पाण्यामध्ये, आणि ते सकाळी पिते. त्यानंतर भिजवलेले मनुके, भिजवलेली ही खारीक आणि भिजवलेले बदाम, हे खाणं हे माझं ही माझी दिवसाची सुरुवात. आणि मग मी मस्त चहा पिते. <laughs> पिलग्रीम, मी पिलग्रीम वेडी आहे. म्हणजे मला माझी skin खूप सेन्सिटिव्ह आहे आणि कॉम्बिनेशन skin आहे, म्हणजे उन्हाळ्यात प्रचंड ऑइली आणि तितकीच थंडीमध्ये ड्राय. मी खूप प्रोडक्ट्स एक्सप्लोअर केल्यानंतर मला एक पिलग्रीमनी सुखद धक्का दिला असं म्हणू शकतो आपण. मला खूप जास्त सूट झालं, म्हणजे पिलग्रीमचा फेस वॉश पासून ते नाईट क्रीम पर्यंत, फेस वॉश, मग फेस टोनर, मग सिरम, मग डे क्रीम, नाईट क्रीम आणि कधी कधी मास्क वापरलेले. हे प्रचंड सूट झालेलं आणि खूप सुंदर प्रॉडक्ट आहे पिलग्रीमची. खरं तर होम रेमेडी असं वेगळं काही करत नाही मी, स्किनला काहीच लावत नाही की लिप बीप लावून बसले किंवा पील ऑफ काही लावलंय असं काहीच करत नाही. फक्त हे मला असं वाटतं आपण आपल्या पोटाला काय देतोय, म्हणजे आपण दिवसभराच्या आहारात काय फीड पोटाला देतोय, काय ग्रहण करतोय अन्न, ह्याच्यावरती आपली skin डिपेंड असते. जसं मी तुम्हाला म्हणलं, सकाळी उठल्यानंतर मी ज्या गोष्टी करते, फॉर एक्झाम्पल पिंपल्स येत नाहीत जर तुम्ही भिजवलेले मनुके खाल्लेत किंवा बेदाणे खाल्लेत. अगेन आवळा किंवा ह्या गोष्टी skin आणि हेअरसाठी चांगल्याच असतात. सो मी वेगळं काहीच करत नाही स्किनसाठी, वेगळी लेप बीप काही लावत नाही. आणि skin care म्हणजे तुमची हायड्रेट आणि मॉइस्ट skin राहणं, यासाठी तुम्हाला जे सूट होतं, जे सुटेबल आहे ते करावं असं मला वाटतं. सीझनल.
ऑइली खात नाही, मी बाहेरचं काही खात नाही. म्हणजे मला रेस्टॉरंट्स किंवा बाहेरचं कुठलं ऑर्डर केलेलं फूड किंवा जाऊन हॉटेलमध्ये खाणं आणि हे शक्यतो माझ्या लाईफ लाईफस्टाईलचा पार्ट नाहीये. मी घरी त्या गोष्टी बनवून खाणं जास्त प्रिफर करते. अ, त्यानंतर स्टोअर केलेलं फूड किंवा फ्रीजमधलं फूड, प्रचंड तिखट, प्रचंड ऑइली असं काही खात नाही. मला असं वाटतं हे फॉलो केलं तरी हेल्दी, या डाएटनी नॉर्मल छान हेल्दी हे राहू शकतो आपण. आपण काय अ, खातोय पितोय आणि आपली झोप हे अत्यंत गरजेचं आहे स्किन केअरसाठी. म्हणजे म- मी खूप ऑब्झर्व केलंय माझ्या बाबतीत की झोप जरी कमी असेल ना, कमी झाली असेल तरी skin माझी ड्राय होते. आणि माझ्या स्किनला होऊ शकतं कदाचित, पण ती ड्राय होते, दिवसभर ती ड्राय राहते. मग ते अवॉइड करण्यासाठी मग तुम्ही, आता मी मेकअप काढते जेव्हा रात्री गेल्यानंतर, तेव्हा अ, एक ल्यूकवॉर्म वॉटरमध्ये एक क्लॉथ असं सॉफ्ट डम करून, म्हणजे इथून जेव्हा आम्ही ऑइलनी मेकअप रिमूव्ह करतो त्यानंतर घरी गेल्यानंतर तेवढा वेळ जायला पाहिजे. त्यानंतर मी त्या डार्क ह्यानी क्लोथनी ते सगळं क्लीन करते skin, आणि एकदम झोपायच्या आधी थोडासा एक बर्फ फिरवून परत सकाळी उठल्यानंतर एक हे एवढं जरी सांभाळलं तरी ही छान टिप असेल मला.